आपल्या सर्वांचे Enzy-Rich चॅनेलवर स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे जनावरांतील विषबाधा. चला तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. विषबाधेची लक्षणे काय आहेत? लाळ गाळते, जनावरे थरथर कापतात, शरीर हेलपाटते, अस्वस्थता, झटके देणे, पोट फुगणे, पाय लुळे पडणे, जलद श्वासोच्छ्वास, अशक्तपणा येणे, जुलाब होणे, पोटात वेदना होणे, दात खाणे अशी जनावरातील विषबाधेची लक्षणे दिसतात. विषबाधा होऊ नये यासाठी काय उपाययोजना कराव्या? तणनाशक व कीटकनाशक औषधांच्या रिकाम्या बाटल्या, कॅन उघड्यावर फेकल्यास जनावरे ते चाटतात. त्यामुळे त्या कॅन किंवा बाटल्यांची योग्य विल्हेवाट लावावी. त्या पाण्याच्या स्रोतामध्ये उदा. नाला, तळी, उपळ्याच्या जागा ई ठिकाणी फेकू नयेत. जनावरातील गोचीड निर्मूलनाची औषधे आणि पिकांवर फवारायची कीटकनाशके वेगवेगळी ठेवावीत. गोचीड निर्मूलनाकरिता औषध वापरण्यापूर्वी त्यावरील लेबल वाचून खात्री करूनच वापरावे. गवतावर तणनाशक फवारल्यानंतर शेताच्या बांधावर आपले जनावर जाणार नाही याची खबरदारी घ्यावी किंवा तसे गवत व फळभाज्यांचे अवशेष जनावरास खाऊ घालणे टाळावे. विषबाधा झाल्यास काय उपचार करावे? विषबाधेची लक्षणे निदर्शनास येताच ताबडतोब नजीकच्या पशुवैद्यकाशी संपर्क साधावा. रसायनाच्या पाकिटावर किंवा डब्यावर विषनाशकाचे नाव दिले आहे का ते पाहावे. हे नाव पशुतज्ज्ञाला सांगावे. त्यामुळे योग्य उपचार करण्यास मदत मिळते. जनावराला शांतता व आराम मिळेल असे वातावरण ठेवावे. जनावराला स्वच्छ चारा व भरपूर पाणी द्यावे. विषबाधा त्वचेमार्फत झाल्यास जनावरास साबण लावून अंघोळ घालावी. जनावरांचे शरीर घासू नये. जनावरास विषबाधेमुळे अशक्तपणा आला असेल तर Enzyrichचे एन्झिकॉन देऊ शकता, त्यामुळे जनावरास शक्ती येण्यास मदत होईल. जनावरास विषबाधा झाल्यास उपचार पशुवैद्यकाच्या सल्ल्यानेच करावेत. माहिती आवडल्यास लाईक करून आपल्या इतर शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.